हॅलो, आजचा व्हिडिओ आहे दुपारच्या जेवणाचा आणि मी बनवणार आहे मटकीची भाजी, पोळी आणि ताक. तर सुरुवात करूया मटकीच्या भाजीपासून. कढईमध्ये घेतलं मी तेल, त्यात एक कांदा, खोबऱ्याचं कीस, थोडे शेंगदाणे आणि 2 लाल मिरच्या. याला थोडं लालसर होईपर्यंत परतून घेतलं. नंतर सारण बारीक करायला घेतलं, त्यातच मी लसूण, एक आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर घालून याला बारीक करून घेतलं. नंतर फोडणीसाठी घेतलं कढईमध्ये तेल, त्यात घातली मोहरी, एक बारीक चिरलेला कांदा आणि थोडं हिंग. कांद्याला थोडं परतून घेतल्यानंतर यात घातलं मी वाटण. आता वाटणाला सुद्धा थोडं परतून घेतलं. नंतर घातला एक बारीक चिरलेला टमॅटो. त्यानंतर घातली थोडी हळद, तिखट, धणे जिरे पूड आणि चवीनुसार मीठ. आता साधारण 5 मिनिटं याला झाकून शिजवून घ्यायचं. 5 मिनिटांनंतर घातली 1 वाटी मटकी. याला परतून घेतल्यानंतर यात घातलं गरम पाणी आणि पाणी घातल्यानंतर परत याला 10 मिनिटं शिजवून घेतलं. नंतर घातला गोडा मसाला आणि कोथिंबीर आणि तयार झाली मटकीची भाजी. नंतर घेतल्या पोळ्या बनवायला. पोळ्या झाल्यानंतर घेतलं ताक बनवायला. 1 वाटी दही, त्यात घातलं 1 ग्लास पाणी, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर. याला चांगलं मिक्स करून यात थोडं कोथिंबीर घातलं. त्यानंतर बीट आणि गाजर किसून तयार झालं माझं आजचं जेवण.